चाळणीमध्ये सुद्धा पाणी साठवता येईल, पण त्यासाठी बर्फ होईपर्यंत संयम हवा. आपल्या पायाचा उपयोग आयुष्यात पुढे जाण्यासाठीच करा. उगाच लोकांना पायात पाय घालून पाडण्यात तुम्हाला आनंद मिळणार नाही. आपली बायको सुंदर आणि हुशार असावी असं सगळ्यांना वाटते, पण दोन लग्न करणे हा कायद्याने गुन्हा आहे. माझ्याकडे हाय मस्तानी, बाकीच्या मुलींना जा आपल्या रस्त्यांनी. इकडच्या गोष्टी तिकडे आणि नंतर गावभर करण्यात ईमेलपेक्षा फिमेल पुढे असतात. अश्रू डोळ्यांऐवजी नाकातून येत असतील तर समजा सर्दी झाली. अगं जेवढी तुझी उंची हाये ना तेवढ्या माझ्या सेल्फीला लाईक असतात. जीएफ ला कधी रडवू नकोस, कारण डोळे पुसणारे भरपूर जण असतात. इतरांच्या बायकोवर वाईट नजर ठेवू नये, नाहीतर तुमचा देखील रावण होऊन जाईल. काकडी गार हाये, बियरचा बार हाये आणि भाऊच्या नादाला लागाल तर तिथेच स्वर्गाचं दार हाये. घराचे दरवाजे नेहमी उघडे ठेवा, कारण बाजूवाल्या काकींची पोरगी कधीपण घरी येऊ शकते. चला, मतदानामुळे हे तर कळाले की गल्लीतील कोणकोणत्या मुली अठरा वर्षाच्या झाल्या त्या. चेहऱ्यावर पिंपल्स येण्याचं एक कारण लाँग डिस्टन्स रिलेशनशिप. ज्यांना रात्री केलेल्या कृत्याचा सकाळी उठल्यावर पश्चाताप होतो अशा लोकांनी सरळ दुपारीच उठावे. दिवसा थोडं झोपणं म्हातारपण दूर ठेवते. वाहन चालवताना झोपल्यास तुम्ही कधीच म्हातारे होणार नाही. ना चंद्रमुखी ना दारू आपली आयटम फक्त दारू. प्रत्येकजण आपल्या गल्लीत वाघ आणि दुसऱ्याच्या गल्लीत शेळी असतो. प्रेम कसे करावे याचे देखील क्लासेस आहेत. फेल होणाऱ्यांच्या हातात दारून भेटलेला भरलेला ग्लास आहेत. प्रेम जिच्यावर करायचं तिच्याच घराभोवती फिरायचं आणि एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात पोटभर जेवायचं, दाबून जेवायचं सगळं विसरून. प्रेम हा असा सातवा सेन्स आहे जो इतर सहा सेन्स ला उद्ध्वस्त करतो. सुख आणि दुःख याची किंमत एकच असते. किंगफिशरची एक लिटर बियर अस्सी रुपये आणि एक लिटर पेट्रोल पण अस्सी रुपये. सिगारेट पितो म्हणून आरडाओरड करायचं नाही, मी तर जळवून टाकतो बुवा. स्क्रीन टच करताना तर हजारो पाहिले, मला तर हृदयाला टच करणारी पाहिजे.
हल्ली मी मुलींकडं बघणं सोडून दिलंय कारण हल्ली मुली माझ्याकडे बघतात. मोबाईल गर्लफ्रेंडपेक्षा बरे आहेत, निदान ते स्विच ऑफ तरी करता येतात. मैत्रीच्या नात्यात आलंय नवा पर्श, पण प्रपोज करायला तू लावणार आहेस किती वर्षं? मुलांना अक्कल येण्याचे वय येते तेव्हा मोठ्यांची अक्कल गेलेली असते. मुलींच्या मागे फिरतो म्हणून नाही, काही वेडे की खुळे, निसर्गाचा नियमच आहे चुंबक तिकडे खिळे. तिला सवयच होती हृदयाशी खेळण्याची, म्हणून तीही गेली आता माझ्या भावनांशी खेळून. जर कोणी सकाळी दहा वाजता उठत असेल तर ते असे नाही की तो आळशी आहे, कदाचित त्याची स्वप्न मोठी असतील. मी उपवास करत नाही कारण जास्त खायला मला आवडत नाही. माझी आवड असावी तुझी आवड, जर तुला पटत नसेल तर दुसरा निवड. लोक आपल्याकडे बोटं दाखवतात ज्याची आपल्यापर्यंत पोहोचायची ऐपत नसते. मित्राला दिलेली गाडी पेट्रोल भरल्याशिवाय चालवायची नसते, कारण टाकी रिकामी झाल्याशिवाय तो गाडी परत देतच नाही. महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक टोमणा. तुमचं काय, तुम्ही मोठी माणसं बाबा. लाईफमध्ये कुणी इस्टेट कमवली तर कुणी पैसा, आपण तर जीवाला जीव देणारे दोस्त कमवले. जाता जाता ती मोठ्या रागाने म्हणाली, तुझ्यासारखे खूप मिळतील. मी पण तिला हसत म्हणालो, अजून पण माझ्यासारखाच पाहिजे का? मी मोजकीच माणसं जोडतो, कारण शंभर कुत्री पाळण्यापेक्षा पाच सिंह सोबत असलेले केव्हाही बरेच. तिच्यापेक्षा भारी मला माझे दुश्मन वाटतात. जेव्हा पण भेटतात साले एकच सांगतात, सोडणार नाही तुला. बायको हुशार आणि सुंदर असावी असं प्रत्येकाला वाटतं पण दोन लग्न करणं हा गुन्हा आहे.
स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवलाय. अगं वेडे, जास्त भाव खाऊ नकोस. तुझ्या लग्नात जेवढी लोकं येतील ना, तेवढे तर माझ्या लग्नात डीजेसमोर नाचायला पोरं असतील. मित्राला दिलेले पैसे परत कधीच मागायचे नसतात, कारण मागितले तरी तो पैसे परत देत नाही. पुणेकरांचे नवीन टोमणे, तुमच्यापेक्षा चार लॉकडाऊन जास्त बघितलेत आम्ही. टोमणे मारणं ही एक कला आहे, पण मारलेला टोमणा समजून न समजल्यासारखं वागणं ही त्यातून ही मोठी कला आहे. आपण पक्ष्याप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकलो, पण जमिनीवर राहून माणसासारखे वागायला शिकलो का? ज्या गोष्टींशी आपला काहीही संबंध नाही त्यात नाक खुपसले की तोटाच होतो. आपण जेव्हा प्रत्येकासाठी अवेलेबल झालो ना, तेव्हा कुणाला आपली कदर राहत नाही. म्हणून भाव खात जा. पावडर खाऊन केलेली बॉडी, जमीन विकून आलेला पैसा आणि फेसबुकवर भेटलेली गर्लफ्रेंड कधीच टिकत नाही. अरे तिला म्हणावं, आज तू जरी दुसऱ्याबरोबर असली तरी तुला आजपण आपली आयटम म्हणूनच ओळखतात. बायको जेव्हा बोलत असते तेव्हा ऐकून घ्यायचं असतं, नाहीतरी दुसरं आपल्या हातात काय असतं? ती पन्नास लाखाची बीएमडब्ल्यू काय कामाची, जिच्या खिडक्या त्या गरीब मुलांचे हात बघून पण उघडत नसतील. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.